awazkasmadecha. Malegaon शहरातील हिरापुरा वार्ड क्रमांक एकशे एकवीस मधील हायफाय हॉटेलसमोर असलेल्या शालिमार सायझिंगमध्ये सकाळी सुमारे आठ वाजेच्या सुमारास भीषण आग लागली. काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण करत तीन घरांना वेढा घातला. यात घरातील संसार सामान पूर्णपणे जळून खाक झाला असून लाखोंचं नुकसान झालंय. स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी तातडीनं पुढाकार घेत महानगरपालिकेच्या अग्निशमक दलाशी संपर्क साधला. त्यांनी गंभीरतेनं दखल घेत तत्काळ पाच अग्निशमक बंब घटनास्थळी पाठवले. दलातील जवानांनी प्रचंड कष्ट घेत आगीवर नियंत्रण मिळवले. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र तीन कुटुंबाचा संसार पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. घटनेतील नुकसानाचे पंचनामे सुरू असून स्थानिक रहिवासी तसेच सामाजिक कार्यकर्ते पीडितांना मदतीसाठी पुढे येत आहेत. घटनास्थळी मोठी गर्दी उसळली होती. अग्निशमक दलाचे जवान, पोलीस, स्थानिक रहिवासी यांच्या मदतीनं सुमारे दीड ते दोन तासांच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. स्थानिक नागरिक गणेश शाह यांनी सांगितले की जर वेळीच सामाजिक कार्यकर्त्यांनी दखल घेतली नसती तर ही आग आणखी मोठी नुकसान करू शकली असती.